पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो की आपण 2 वाजल्यापासून इथं उपस्थित आहात. अनेक महाराष्ट्रातून गाड्या निघाल्या होत्या, काही ठिकाणी अडकलेले आहेत. पाऊस आहे, उद्याची गणपती आहे, सगळी तयारी आहे आणि म्हणून आजचा कार्यक्रम उशीर झाला असं म्हणतो. पहिल्यांदा आता मी एक खुलासा करतो. आमचे शहराध्यक्ष आनंदी तायडे पहिले मला नेता म्हणून घोषित केलं, म्हणजे तुम्ही आमचा आजपासून बाजार होता असं वाटतं आमच्या समाजाला. एक तर नेता म्हणून मी तिथं आलो नाही, समाज कार्यकर्ता म्हणून सगळे लोक समोर महाराष्ट्रात लोक इथं आले. ज्या ज्या वेळेस नेता तयार होतो त्या त्या वेळेस त्याचा कार्यक्रम होतो आणि तो वेळेस समाजावरती जास्त त्याचं लक्ष नसतं. म्हणून हा ऐतिहासिक कार्यक्रमाचा जे आपण आज घेतलेला आहे आणि तो कार्यक्रम म्हणजे हा कुठला निवडणुकीचा कार्यक्रम नाही. हा कार्यक्रम ऐतिहासिक 70 वर्षानंतर जो आम्हाला न्याय आजपर्यंत मिळाला नव्हता तो न्याय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिला. आणि या ऐतिहासिक साक्षर म्हणून महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज कोल्हापूर, सोलापूर, सांगली, काही लोक लातूरून आलेले आहेत, काही लोक बीडवरून आलेले आहेत, काही मुंबईवरून आलेले आहेत, काही पालघरवरून आलेले आहेत, उल्हासनगरवरून आलेले आहेत आणि खेड मंचरून ताकदीने आमची समाजाचे लोक या भागामध्ये आलेले आहेत. आणि या आपल्या या सोमनाथ सूर्यवंशीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आयुष्यात कधी वडारवाड्यातली समाज आमचा साहेब कधी बाहेर पडला नाही, पण पहिल्यांदा वडार समाजाची संख्या बाहेर पडली. आणि म्हणून क्रिकेटवाडे असेल, खडकवासला असेल, पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, या भागातून अनेक वडार समाजाचे कार्यकर्ते, समाजाचे नेतृत्व करणारे सगळे या भागामध्ये आलेले आहेत. आणि इथं उपस्थित असलेले आजच्या आवर्जून या भागामध्ये आपल्या जे गणेश कला क्रीडामध्ये आज कार्यक्रम मी माझं भाग्य समजतो, मला भाग्य असं समजतो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ज्यावेळेस आम्ही कुठलं कार्यक्रम सुरुवात करतो ना त्यावेळेस काहीतरी चमत्कार घडले जातो, काहीतरी वातावरण चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह होतं. आणि म्हणून जे सोमनाथ सूर्यवंशी यांनी सुरुवातीपासून आम्ही बाळासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीने काम करतात त्या आम्ही बघत आलेलो आहे, जवळून पाहिले, 2-2 दिवस आम्ही परभणीत राहिलेलो आहे. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीची ज्या पद्धतीने हत्या झाली त्या हत्येची पुढाकार कशा पद्धतीने बाळासाहेबांनी पुढे घेतले हे काय सांगण्याची गरज नाही. आई सुद्धा बोलणार आहे, त्यांच्या सोमनाथची आई सुद्धा बोलणार आहे. सोमनाथची साहेब मी तुम्हाला आवर्जून सांगत की सोमनाथची इच्छा होती की अनिल जाधवला मला भेटायचं, की अनिल जाधवला का भेटायचं की तो बाळासाहेब आंबेडकर म्हणून काम करतो.
म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांची एवढी मोठी ताकद त्या पोराला माहिती होती. आणि म्हणून मला अनिल जाधव भेटत स्वतः त्यांच्या आईने मला सांगितलं, रडत होती माझ्या गायत्री माता की अण्णा आज भेटायची वेळ आली, बाळासाहेबांची एवढं प्रेम करत होते आणि तुमच्यावरती एवढं तो प्रेम करत होता, परंतु त्याला भेटायची संधी मिळत नाही. परंतु असो, शेवटी आई आहे, आई समोर पण आमदार खासदार टाटा बिर्ला कुठे चालत नसतो, मुलगा मुलगा असतो. या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे वडार समाजाचे संभाजीनगरचे आलेले TS Chavan साहेब ज्येष्ठ साहित्यिक आहेत, जगन्नाथ फलक साहेब अखिल मराठवाडा संघटनेचे नेते आहेत, दिलीपजी पुसाळे साहेब आहेत, आमचे आताच भाषण करून गेले, प्रदीप पवार आहेत, वडार समाजाचे नेते आहेत, संदीप शिंदे आहेत, वडार समाजाचे नेते आहेत, विठ्ठल मोरे ज्येष्ठ नेते आहेत, निर्मलाताई कुराडे आहेत, प्रियंकाताई बनगर आहेत. आता सांगितलं साहेबांना आमच्या एकदम म्हणजे एक चांगले एक लढवय्या नेते आहेत आणि आवर्जून इथे उपस्थित आलेले सोमनाथसाठी माझ्या आई सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून मनापासून मी आईचं पण आभार मानतो की तू वेळात वेळ काढून या भागामध्ये आले सोमनाथ सूर्यवंशी या कार्यक्रमामध्ये. त्यामुळं मजूर शक्तीचे आपले शामराव विटकर आहेत, महेंद्र पवार आहेत, विशाल पवार आहेत, श्याम विटकर आहेत, सागर आहेत, अनेक वेगवेगळ्या प्रकारची ती नेत्यामुळे आवर्जून सांगत मला या महाराष्ट्राची बुलंद कोप, ज्यांनी गणपती बसवली त्यांनी गणपती विसर्जनाचं काम आज केला त्यांनी, तसे आमचे रवी बॉस वडार समाजाचे नेते. आता कोणती गणपती होती तुम्हाला माहिती होती आणि त्यांनी विसर्जन आजच केलं. ज्यांना गणपती म्हणून आपल्याला आराध्य दैवत म्हणून आपल्या समोर त्यांनी आणलं होतं महाराष्ट्रामध्ये, आणि आजच त्यांनी विसर्जन बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली त्यांनी विसर्जन केलं असं मी समजतो. आता पुढे काय मला माहिती नाही, त्यांनी रवी बॉसच्या बाबतीत मला वेगवेगळे काहीतरी बदलत असं सांगतात, पण असं मला नाही वाटत, कारण आंबेडकर स्वभावात पण बदलत असतं. मला आवर्जून सांगायचंय, मी बी एक वडार समाजाचा होतो, परंतु मी एक प्रस्थापित बरोबर वावरत होतो. मी लय मोठा मोठा समोरच्या, मी आज लय मोठा, जसं आता आमच्या सोमनाथचा भाऊ बंधू बारका बोलला, एकदम चांगल्या कुठल्याही भाषणावरती कधी त्याचं काय पकड नाही, काय नाही कधी आणणार, आणि मी बी कधी भाषणावरती पकड नाही, मी आपली येतो असंच बोलतो, म्हणजे मला बी काही भाषण येत नाही आजही सांगतो. तर वंचित बहुजन आघाडीमध्ये आल्यानंतर साहेबांना म्हटलं, साहेब आमच्यावरती त्या त्यावेळेस अन्याय झालेले, आम्हाला तिकीट देत नाहीत, आम्हाला वापरतात, आम्हाला हे करतात, त्या करतात. साहेब म्हणते बघू काय असेल ते काम करा. परंतु काम करत असताना अनेक वर्षे हे कार्यक्रम काम करत असताना एक मला जाणवलं, ज्या ज्या वेळेस बाळासाहेब आंबेडकरांना त्यावेळेस भेटतो ना त्यावेळेस काम करण्याची ऊर्जा येते अंगामध्ये. मग तिच्या जरा थांबू, कामधंदा करू, पण साहेबांना भेटलं की सरोज पण थोडं काम करू बघू.
ही जी ताकद आहे ना बाळासाहेब आंबेडकरांची, ही ताकद ही स्वतःच्या पक्षासाठी नाही. तर मला त्यांनी सांगितलंय की अनिल जाधव, महाराष्ट्रामध्ये मी वडार समाजाचं काम करा, वडार समाजाला नेता नाही, कार्यकर्ता नाही तुमच्यासारखा, तर तुम्ही काम करा, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि मला तेव्हापासून वाटलं की म्हणून महाराष्ट्रावर मी दौरे केले. साहेब, मी पहिल्यांदा दौरा केला, चालू केला 4 वर्षापूर्वी. त्या दौरा करत असताना मी स्वतः गाड्या, 2 गाड्या, एक वेगळ्या पद्धतीचं राहणं मला आहे, जेसीच्या गाडीत फिरायची सवय, बोलण्याची पद्धत वेगळी टाईट मध्ये, आणि मी मला समजायचो माझ्यासारखा मोठा कुणी नाही. परंतु साहेब, ज्यावेळेस मी लातूरमध्ये गेलो, आमचे लातूरचे पण नेते मंडळी इथं आहेत, मला त्या वडरवाडीमध्ये मला बोलवलं, बजरंगबलीच्या मंदिरात मला बोलवलं, आणि 2-3 हजार लोक जमा झाले आणि त्यांनी मला दुसऱ्या नेत्यांचं उदाहरण दिलं, बाबा तुम्ही त्यांच्यासारखे का आले. मी म्हणलं त्यांना वेगळ्या पक्षातून पाठवलेलं आहे, मी अशा पक्षातून आलोय की आम्ही कुठं सत्तेत पण नाही, ते बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षातून आलेलो आहे आणि तुम्हाला माहिती मी काही देऊ शकत नाही, परंतु तुमच्यासाठी मी काय काम करू शकतो, अशा मुळे मी लातूरमध्ये तुमच्या या वडारवाडीत आलेलो. परंतु यांनी स्वागत केलं साहेब. स्वागत करत असताना तिथे 4 कार्यकर्ते माझ्या गाडीत बसले, म्हणले आपल्याला उदगीरला जायचं, आणि त्या उदगीरमध्ये गेलो, पण जाताना पण माझ्या स्टाईलनेच गेलो. तिथले नगरसेवक होते उदगीरमधले, नगरसेवक आमचा वडार समाजाचा, म्हणले अण्णा आमच्या घरीच चला, तुम्ही आले की बरं वाटेल की तुम्ही एवढं लांबून आले, तुम्ही बाळासाहेबसाठी काम करता आणि वडार समाजाचे आमचे कार्यकर्ते, तुम्ही चला. मी साहेब गेलो, फक्त म्हटलं मला जे काम आलं की ते काम करण्यासाठी मी आलो, ते मला काम करायचं. काय करायचं तर मला मला वडार समाजाला भेटायचंय, वडार समाजाचे विषय मला मांडणी करायचे आणि मला बाळासाहेबांना रिपोर्ट द्यायचंय, मी काय तुम्ही किती लोकांना भेटतो, कशा पद्धतीने त्यांची काय विषय. तर मी त्या उदगीर शहरात जात असताना साहेब 30-40 वर्षापूर्वी तिथं दगडाची खाण होती, माहिती असेल लातूरकरांना सगळ्यांना दगडाची खाण होती. आणि त्या दगडाची खाण अख्ख्या शहरातली, अख्ख्या जिल्ह्यातली, अख्ख्या तालुक्याची कचरा त्या दगडाच्या खाणीमध्ये पडते. आणि त्या दगडाच्या खाणी साहेब राहायला कोण आहे? तिथं डुकर, तिथं कुत्रे, तिथं गाढव, आणि त्या गाढवांच्या बरोबर माझा वडार समाज. माझं मन राहिलं नाही. एक 13 वर्षाची पोरगी, 14 वर्षाची पोरगी, तिच्या अंगावरती कपडे नाही. एक आमची मावशी लांबून येते काहीतरी दगड फोडून, कडी फोडून, आणि मी आलो म्हणून स्वागतसाठी तिथे फाटलेली साडी बिटी बघून आणि त्या एकदम वेगळ्या पद्धतीच्या स्वागतासाठी, पण मला वाईट वाटलं, अरे असतं कसं नाही. आता तिथं साहेब बघतो तर तिथं एक वेगळं बोर्ड होतं, वडार समाज संघटनेचं बोर्ड होतं. मी नाव नाही घेणार, नाव करून त्यांचं नाव प्रचार करणार नाही, कारण की सगळं टीव्ही चॅनल आलं, ते परत तिकडे त्यांना बोलवतील फडणवीस त्यांना घेण्यासाठी घेत असेल. त्यामुळे तिथे एक तिथे बोर्ड होता संघटनेचं की अमुक अमुक एक संघटनेचे तिथं अध्यक्ष उपाध्यक्ष होते, तिथलीच पोरं प्रत्येक पिसं आज त्या बाजूला बसवतो. तर अत्यंत वाईट परिस्थिती पाहिली. त्याच वेळेस ठरवलं साहेब, माझ्या आयुष्यामध्ये मी माझ्या समाजासाठी म्हणून माझ्या समाजासाठी मिळतो. आणि तुमच्यासारखी खंबीर नेतृत्व तुमच्या माझ्या पाठीशी गरज आहे. तुमचा एक आवाजच माझ्यासाठी, तुमचं एक म्हणजे तुम्ही ज्यावेळेस मी तुमची एखादा फोटो जर निघतो ना तरी महाराष्ट्रात माझा सन्मान सत्कार होतो साहेब. आणि म्हणून तुम्ही संघ असल्यामुळं या वडार समाज मला काम करण्याची मला एक चांगल्या पद्धतीने संधी मिळाली. सोमनाथचं जी घटना घडली, सोमनाथ आमचे चाकणमध्ये राहिले, मावशी चाकणमध्ये काम करत होते आणि सोमनाथ अत्यंत माझ्या नातेवाईकच नाही की लांबचं पण नाही, पण नात्यातलं आहे आमचं. आणि सोमनाथची जी घटना घडल्यानंतर आम्ही साहेबांना कळवलं, साहेबांनी सगळ्यांची मिटिंग लावली, म्हणले असं सोमनाथ होती, असं असं झालेलं आहे, ते कशा पद्धतीने करायचं बघा, पुढे करायला कुठले नेते मंडळी कोण येतील जातील, परंतु वंचित बहुजन आघाडी तिथं जायला पाहिजे, अमुक अमुक ते केलं पाहिजे. साहेबांचा शब्द ऐकलो, सगळ्यात अगोदर तिथं 2 दिवस अगोदर आम्ही तिथं सोमनाथच्या तिथं आम्ही गेलो. त्या सोमनाथची घटना घडली आणि अशा अशा पद्धतीने झालं. त्या दिवशी मावशीला भेटलो, मावशीला म्हटलं मावशी असं असं झालंय, काळजी करू नका, तुमच्या सोमनाथला आपल्या सोमनाथला न्याय मिळेल, जमिनीवरती बसलो. मावशीला गळ्यात घेऊन रडलो, मावशीला म्हणलं काळजी करू नका, त्याच वेळेस तुम्हाला न्याय आम्ही देऊ शकतो आणि न्याय बाळासाहेब आंबेडकर देणार, मी तुम्हाला शब्द देतो. आणि साहेब आज कार्यक्रम घ्यायचा हा सगळ्यात मोठा संधी मला का मिळाली? कारण की मी जे बोललो तुमच्या भरोश्यावरती बोललो होतो साहेब, हे न्याय तुम्ही देऊ शकता आणि म्हणून आज ते न्याय मिळाला आणि म्हणून मी आज हा कार्यक्रम अख्ख्या महाराष्ट्रात दाखवतोय. पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. मग वॉशिंग पावडर वॉशिंग पावडर म्हणलं पण तुम्ही पुढचं बोलले, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. अरे आम्ही कुठल्या सत्तेत नाही, कुठल्या सत्तेदारांचा पाठबळ नाही आणि कुठली ताकद नाही, कुठल्या आम्हाला आर्थिक बाबीचा विषय नाही, परंतु संघटनेच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकर ही अशी ब्रँड आहे. अरे पण सोमनाथची केस लढवत असताना त्यांच्या एक लक्षात आला ना साहेब, त्यांना वाटलं त्यांच्या संग देवेंद्र फडणवीस आहे, त्यांना वाटलं त्यांच्या संग एकनाथ पवार आहे, एकनाथ शिंदे, त्यांना वाटलं त्यांच्या संग अमुक अमुक शरद पवार आहे, अजित पवार आहे, सगळे अख्खं मंत्रिमंडळ आहे, केंद्रीय मंत्रिमंडळ आहे. आणि म्हणून हे आंबेडकर काय करणार आहे किंवा ते सोमनाथ सूर्यवंशी काय करणार आहे, त्यांच्या एक लक्ष नव्हतं. फडणवीस साहेबांना सांगायचं आज या मीडियाच्या माध्यमातून, फडणवीस साहेब हा केस कुठला आयऱ्या गेला लढत नव्हता, हा आंबेडकर लढत होता. एवढं लक्षात घ्या. आंबेडकर लढत होते. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आणि त्यांना विचार दिलाय त्या रक्तातले, आणि ते संविधान दिलं, त्या संविधानाच्या माध्यमातून माझ्या आजोबांनी जे जे संविधानामध्ये दिले, जे कायदा दिलाय, त्या कायद्याच्या माध्यमातून यांना मंत्रिमंडळाच्या फाट्यावर मारून आपली ही केस जिंकली आणि 72 कोटी केस करायचा प्रयत्न केला. कालच SIT स्थापन झाली, आता त्यांची सुरू झाली असेल आता पळापळी. बाळासाहेबांना सगळे मंत्री भेटतात, सगळे आमदार भेटतात, सगळे पोलीस भेटतात. साहेब केस माघारी घ्या, काहीतरी करा, आम्हाला वाचवा. म्हणजे आयुष्यात असं घडलं, आपल्यावरती अन्याय करणार कुठेतरी गावगुंड असतो, कुठेतरी तिकडे प्रस्थापित नेता असतो, की कुठला तरी आमदार खासदार असतो. अरे पहिल्यांदा घडलं की पोलिसांना आज म्हणजे जेलमध्ये डांबण्याची ताकद हे बाळासाहेब आंबेडकर लक्षात घेतो का पोलिसांना. अरे आमच्यावरती अनेक वर्ष अनेक दिवस गेले. चव्हाण सरांनी सांगितलं वडार समाजावरती काय परिस्थिती आहे. अरे जालन्यामध्ये 8 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार होतो, कोमल पवार सारख्या मुलीला मारून टाकलं जातं, अशा अनेक हत्या घडतात, परंतु कुठली केस कुणी लढायचं ताकद नाही. आमचे काही दलाल रस्त्यावरती येतात, आंदोलन करतात आणि शोशाही करून भाषण करून निघून जातात, पण ती फाईल तिथल्या तिथं सडून जाते. मला साहेबांनी सांगितले कोण कोमल पवार आहे आणि ते फाईल काढा, आपण बघू काय करायचं. अरे ही माझ्या नेत्याची ताकद आहे. अरे मतासाठी काम करणारा आमचा नेता नाही. अरे मतासाठी काम करणार असता हा मंत्री असता, राष्ट्रपती असता, अनेक अनेक पद भूषवले असते, परंतु त्यांना एवढं माहिती आहे मी कुठल्या घराण्यातून येतो, मला कुठल्या पदाची गरज नाही आणि कुठल्या नेत्याची गरज नाही. मी आंबेडकर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव. अरे जिथं बाळासाहेब आंबेडकर उभे राहतात ना तिथं अख्खं मंत्रिमंडळ उभं राहतं, अख्खं मंत्रिमंडळ. तुम्हाला तर माहिती असेल बाळासाहेब आंबेडकर. मला तर लय विचारतात, अरे काय करतो त्या पक्षामध्ये, या तुम्हाला अमुक देतो. मी किसन चव्हाण साहेबांना सांगितलं, त्यांनी मांडणी करणार होते ते, बरं झालं मांडणी केली ना, मीच मांडणी करतो. मला ऑफर होते, काय करतो तिथं तुम्ही लोकसभा लढवले, तुम्ही जनरल सेक्रेटरी होता त्या काळात, बाळासाहेब आंबेडकर म्हणजे तुम्ही ओबीसीचे म्हणून भटके म्हणून काम करता, तुम्ही ह्या पक्षात या, तुम्हाला जो आता आमदार झालाय अकोल्याचा तो ओबीसी आहे, त्याच्या जागी तुम्हाला एमएलसी देतो, तुम्ही ह्या पक्षामध्ये म्हणजे बाळासाहेबाचा अमुक अमुक होईल, तमुक तमुक होईल. त्याला एकच उत्तर दिलं बाबा, बाबा तुम्हाला आमदार कसे मला माहिती, मला आमदार कसे मला माहिती, पण एक तर तू त्या गुलामीचे जाळे ठेवशील कायमस्वरूपी, नाहीतर काहीतरी आम्ही दाखवून माझ्या समाजाला तू संपून टाकशील. अरे संधी माझ्या नेत्याने दिलेली आहे, त्या संधीचं सोनं मी करणार आहे. आणि म्हणून आमदारकीची गरज नाही, बाळासाहेबांनी दाखवून दिलंय. अख्खी मंत्रिमंडळ फाट्यावर मधून जर एवढं मोठं केस जिंकत असेल तर भविष्यात या समाजाला न्याय द्यायचं काम कुठल्या सत्तेची गरज नसणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बाळासाहेबांचा आशीर्वाद घेऊन मी माझ्या समाजाला न्याय देऊ शकतो. आता मी मुद्दामून सांगेल साहेब, ही वेळ आहे, मी सांगितलं पाहिजे आमच्या समाजाची दिशाभूल कशी होते, काय काय केलेले. या सोलापूरमध्ये माझ्या समाजाला भर उन्हामध्ये त्या रवी बॉस आहे गाड्या भरून भरून यायला, चला चला आपल्याला बरंच काय भेटणार आहे, मुख्यमंत्री आहे, तिकडे आमदार आहे, खासदार आहे, सगळे नेते मंडळी. साहेब त्या भागामध्ये येत असताना अनेक मागण्या हाच मुख्यमंत्री आहे ना आता, ज्यांनी सोमनाथ सूर्यवंशीने म्हटला की तो आजार होता त्याला कुठलं तरी स्वाई नळीचा आजार कुठला तरी होता आणि तो गुदमरून मेला. अरे एवढा कपटी आणि एवढा खोटारडा मुख्यमंत्री माझ्या आयुष्यात कधी पाहिला नाही. अरे तुम्हाला वेगळे माणसं घोडे लावतात आणि आमचा समाज फक्त तुम्हाला जीव लावतोय आणि जीवाचा तुम्ही एवढं मोठं आम्हाला शाबासकी देता. आणि मग ते मंत्रिमंडळात म्हणता तुम्ही आणि विधिमंडळात मांडताना तुम्ही सांगता की तो त्याच्या त्याच्या गुदमरून गेलेला मुलगा आहे. आणि बाळासाहेब आंबेडकर दोन वेळा मुख्यमंत्र्यांना सांगितलं, फडणवीस साहेब तुम्ही त्या पोलिसांना आतमध्ये टाकता का मी टाकू? दोन वेळा सांगितलं, समजून समजून सांगितलं. आता या पोलिसांना वाटलं की गृहमंत्री आपल्या पाठीमागे. अरे ज्याला गृहमंत्री ज्या खात्यातून ज्या संविधानातून झालंय त्या बापाचा नातू तुमच्या समोर आहे, त्या बापाचा नातू आहे. आणि तुम्ही जर डावलत असेल तर आता दिला दणका, कायद्याचा दणका. आता सगळीकडे चालू आहे ते, दिला कायद्याचा दणका. तर साहेब अनेक घरांची त्यांनी अनेक त्या ठिकाणी आश्वासनचे पाऊस पडले त्या देवेंद्र फडणवीस. पहिल्यांदा त्यांनी वडारमध्ये भाषेमध्ये बोलत साहेब, मी तुमचा आहे म्हणून मनाम हंतार वगाटे वड्डा मुंडा, बरोबर आहे ना? बरोबर माटत ना मी बरोबर माटत नाही? मनाम हंदार वड्डाल वगाट मुंडा इथे बरोबर ना? शाहीर भाई केंद्र शाहीर खरे म्हणून बरोबर मध्ये मी जाणता ते खोटी मारता. हा मनाम वड्डा हंता वगाट मुंडा दानच्या मनावर घोडा आणखी. हा त्यावेळेस म्हणलं या पंढरपूरचं रथ सुद्धा या वडारांशिवाय हलत नाही, तर आमचं सरकाराचं रथ कसं हलत? म्हणून वडार आमच्यासाठी महत्वाची भूमिका मांडणारा समाज आहे, आम्ही त्यांना न्याय देणार. किती खोटं बोलतोय हा? किती खोटं. साहेबांनी एकदा तरी बोललं का एवढं मोठं? अहो कधी मी साहेबांना आता मध्ये फोन केला, साहेब मला मला त्या सोमनाथ कार्यक्रम घ्यायचा आहे. साहेबांनी मला विचारा, असं साहेब बोलतील मला ते सन्मान विमान मला नकोय, माझा सत्कार नकोय, माझा काही नकोय. म्हणलं साहेब हा तुमचा सन्मान नाही तर महाराष्ट्राचा वडार समाज सन्मान आहे, हा संविधानाचा सन्मान आहे आणि म्हणून तुमचा सन्मान घ्यायचा, हा मला वेळ द्या. तेव्हा कुठेतरी 25 तारीख दिली साहेबांनी मला, तेव्हा दिली 25 तारीख. यांनी देवेंद्र फडणवीसनी मोठे मोठे आम्हाला गाजर दिले. वसंतराव नाईक महामंडळ अंतर्गत वडार समाज स्वतंत्र सप्लिमेंटरी महामंडळ स्थापन करणार होते. वडार समाजातील बेघर लोकांना त्यांना घरांची निधी देणार होते. कुसाळ साहेब, कुसाळ साहेब बरोबर का? कुसाळ साहेब बरोबर आहे का? हो पवार साहेब, लोक काढतायत आपण सगळे तिथे. हा, समितीचे अध्यक्ष झाले ते एकटे झाले, त्यांचं नाव घेण्यात मजा नाही. वडार समाजाच्या वस्त्यांची जागा त्यांच्या मालकीची करण्यात येईल. म्हणजे माझ्या घरी पण तुमचे आपले लोक बसले, लवकर ते कागदपत्र आपल्या नावाने घर, आपल्या नावाने ही जागा आपल्या नावाने होणार आहे. अरे म्हटलं मला जागा ओरिजिनल सातबाराची आहे, तरी सुद्धा आपण बाजूची करू, तरी सुद्धा म्हणजे आपल्या बाजूची करू. एवढं मोठं आपल्याला मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे. वडार समाजातील तरुणांना रोजगार देण्याची सुद्धा त्यांनी, मला सांगा तरुण पोरांनी हात वर करा, वडार समाजाच्या तरुण पोरांनी वडार समाजाच्या किती लोकांना रोजगार मिळाला? दिला का रोजगार? निवडणूक पुढे येणार आहे, तुम्हाला परत रोजगार देतील, काळजी करू नका. वडार समाजातील मुलांच्या शिक्षणासाठी वसतिगृह देखील त्या ठिकाणी वसतिगृह उभारणार होते. एक ते झालं, दाखवा साहेबांसमोर मान्य करा, साहेब मानणार आहेत. आणि साहेब बोलत असताना महाराष्ट्र बघत नसते, ते दाखव दिल्ली पार्लमेंट बघत असते. मी मुद्दा म्हणून सांगतो, चॅनलवाल्यांना पण माहिती असेल सगळ्या गोष्टी. वडार समाजाला एसटी प्रवर्गात आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करणार, खरंच देणार का? एसटी प्रवर्ग घेणार का? अरे तुम्ही मराठा समाज आरक्षण देत नाही, त्या ओबीसीतून तुम्ही आरक्षण हलवायचं काम करताना आम्हाला एसटी मध्ये घेणार? महामंडळाची 1 कोटीची निधी त्यांनी हे केली, पण आता 50 कोटीवर आले, पण ते त्याच्यावरती पण भांडणं चालत. असं आता बरंच काही गोष्टी ते आपल्याला काही काढायचं नाही, पण मी आवर्जून मुद्दा म्हणून सांगेन, आता लोक मला आशेने बघतात, माझा वडार समाज आहे, माझा वडार समाज आता मला आशेने माझ्याकडे बघायला लागला. मला अनेक लोकांनी माझ्याकडे तक्रार आणून दिले. आता हे आमचं तक्रार निवारण साहेब तुम्हीच करायचा आणि बाळासाहेबच करतील. आता म्हटलं एक काम करायला बाळासाहेबांना आता एक तर पक्ष बंद करायला लागणार, तो वकिली करावं लागला असं मला वाटायला लागलं. आता नेते रे आमचे देशाचे नेते, राष्ट्रीय नेते बाळासाहेब आंबेडकर, एवढं जर करायचं असेल तर आम्हाला सत्तेत आणा, असंच एका सेवेत तुमचे काम केले जर असेल. कवर लढणार साहेब, कवर लढणार. अहो आज सुद्धा वेळ काढलाय ते कशाला आम्हाला माझ्या राज्यभर देशभर फिरत असतात. बाळासाहेब आंबेडकर म्हणजे सोपं गोष्ट नाहीये, सोपं गोष्ट नाही. मी धन्य माझा, मी स्वतःला भाग्यवान समजतो रवीजी, भाग्यवान समजतो की मी बाळासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता. भविष्यात आमदार खासदार नेते बरेच होऊन जातील, पण इतिहासात नोंद राहील मी बाळासाहेब आंबेडकर बरोबर कायम स्वरूपी राहिलो, कायम स्वरूपी राहिलो. आणि मला सार्थ अभिमान आहे की मी साहेबांकडून काम करून घेतो आणि साहेबांना मांडणी केली तर साहेब माझं सगळं काम करतोय. आणि म्हणून वडारांना सांगतो, आपल्या समाजाला सांगतो, इथून पुढे तुम्ही आता आणत नाहीत, कुणीही आपल्याला आता बेघर करू शकत नाही आणि कुणीही आपला आता घरातून बाहेर आपल्या घरातून आपला रोजगार कुणी घेऊ शकत नाही. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आता आपल्या पाठीशी उभे राहणार आहेत. आज आपल्या या माध्यमातून सांगू इच्छितो, अनेक लोकांनी साहेब संघटनेवाल्यांनी काय काय गाड्या अडवल्या. अरे अनिलने असं केलं असेल, तसं केलं असेल, त्याचे राजकीय पोळी भाडून येत असेल, अमुक करत असेल, परंतु एका मुला आईचा मुलगा गेलेला आहे, एका भाऊचा भाऊ गेलेला आहे, एका बच्चा बापाचा लेक गेलेला आहे, अरे आपल्याच एक बांधव गेलेला आहे. लाख लाज वाटली पाहिजे. ह्याच्यात पण तुम्ही राजकारण आणताय. अरे ज्यावेळेस केस मध्ये आपले निकाल आपण जिंकल्यानंतर अख्खं महाराष्ट्रात बौद्ध समाज पेढे वाटत होतं. आणि एक जण तर मला म्हणला, अरे तिथं तुम्ही परभणीमध्ये होते, लय मोठा नेता बोला साहेब मला, परभणीमध्ये होते, आपण ते अंत्यसंस्कार आपल्या हिंदू धर्मासारखं झालं. अरे म्हणलं तू तिथं आला होता का? अरे बाळासाहेबांनी पुढाकार घेऊन ज्या ज्या धर्मातल्या, ज्या ज्या जातीतल्या, त्या त्या पद्धतीने पारंपरिक संस्कृतीने ती मयत झाली पाहिजे, अशा पद्धतीने साक्षीदार सुद्धा आई आहे त्यांची मयत पण आपल्या हिंदू धर्माची संस्कृती सारखी झालेली आहे. अशात पण राजकारण आणता. स्वतः राज्यातले नेते, राष्ट्रीय नेते म्हणतात समाजाचे, स्वतः सांगतात आईचा फोन येतो, केस माघारी घ्या, केस माघारी घ्या, मी तुम्हाला हे करून देतो. आपल्या पक्षातले ते वेगळ्या पक्षाचे लोक मला म्हणले, अण्णा आम्ही यावर हे करतो, तुमचं पण अमुक करतो, आणि केस फक्त माघारी घ्यायला सांगा, मी डायरेक्ट देवेंद्र फडणवीसला तुम्हाला फोन भेटायला लावतो. अरे तुझ्या देवेंद्र फडणवीसचा बाप माझ्या म्हणजे मला कशाला तुला हे करणार? एकदा तुझ्या देवेंद्र फडणवीसला विचार, तुझा बाप कोण आहे? कायद्याचा आता लढणारा आहे का तुमच्यामध्ये? आहे का तुमच्यामध्ये धमक? आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांना कुठल्या गोष्टीचे एक वाक्य करायचं, एक वाक्य फक्त देवेंद्र फडणवीसनी करावं साहेबांच्या बाबतीत, आणि महाराष्ट्रातली धुमाकूळ बघावा, बाळासाहेबांच्या पाठीशी किती पद्धतीने ताकदीने लोक बघावं. अरे साळी माळी तेली कोळी काय काय घिसाडी वाढारी धनगर मुस्लिम अनेक समाजाची लोक बाळासाहेबांच्या पाठीशी उभे आहेत. माझ्यासारखा वडार समाजाचा बाळासाहेबांच्या पाठीशी आहे. पारधी समाजाचा आमचा नेता किसन चव्हाण आहे, सर्वजित बनसोडे आहेत, अनेक धक्क्याचे लोक नेते आहेत. साहेब लय नाही, 100-100 नाही, पण 10-10 उतरलं ना तर आम्ही हजारला भारी आहे साहेब. लक्षात ठेवा. आम्ही हजाराला भारी आहेत. आम्ही वरण भातवाले नाही साहेब, आपण वरण भातवाले का? हा, त्यामुळे आम्ही वरण भातवाल्यांनी जास्त हे करावं नाही, तर लक्षात ठेवलं पाहिजे, आमच्या ताकदीचा अंदाज करू नये. म्हणून एक वडार जरी बाळासाहेबांच्या पाठी असेल तर हजारो वडार समाज बाळासाहेबांच्या पाठीमागे मी आज जाहीर करतो. आणि महाराष्ट्रातल्या तमाम या संघटनेला सांगतो आणि दलांना सांगतो, दुकान बंद करा. आजपासून सोमनाथच्या साक्षीने या सोमनाथच्या कार्यक्रमाच्या नियोजन मी आज जाहीर करतो, तुमचे दुकान आजपासून बंद झालं, कारण की तुम्हाला जबाब ही समाज विचारणार आहे. समाजापेक्षा कुठला नेता मोठा नाही. आणि साहेब आज नेते नाही आले, पण समाज आपल्यासाठी आलेला महाराष्ट्रात.
तुमच्यासाठी समाज आलेला साहेब. साहेब, अनेक गाड्या अडकलेल्या बाहेर, परंतु या चॅनलच्या माध्यम, टीव्हीच्या माध्यमातून बघतील आणि बाळासाहेबांच्या साक्षीने आज बाळासाहेब जे जे भेटले ते आज भाग्यवान झाले, असे बाहेर जातील एवढंच मी आज आपल्या साक्षीने बोलतो. आणि मी आज एवढं सांगतो, जय बजरंग, जय वडार, जय वडारच्या नंतर जय भीम ही झालंच पाहिजे आणि आपण या मनुवाद्यांना गाडलं पाहिजे एवढंच सांगतो. जाता तर साहेब फक्त एवढं सांगून की आमचं लक्ष्मण तात्याचा विषय तेवढं फक्त हाताळा, फक्त विनंती हात जोडून सांगतो. एक नेता आपल्या आपल्या जोडले जाईल लक्ष्मण तात्या म्हणून अकलूजचं एक जर केंद्र तुम्ही केलं साहेब, साहेब एक नेता आपल्या चळवळ जोडलं जाईल आणि आम्हाला ताकद मिळलं जाईल. रवी शिंदे इथे, प्रदीप पवार आहे, संदीप शिंदे आहे, दिलीप कुसळ आहे, तिकडे श्याम विटकर आहे, अनेक वडार समाजाचे नेते, तिकडे आमचे शंकर चव्हाण, महादेव चव्हाण आहेत, अनेक आमचे लक्ष्मण माने, बीड जिल्ह्याचे अनेक लोक वडार समाज आहेत. आणि सगळ्यात मोठी शक्ती म्हणजे माझ्या आई माझ्या पाठीशी साहेब. त्याच्यामुळे तुम्ही एवढं काम करा, एवढं बोलतो, एवढं थांबतो. जय बजरंग, जय वडार, जय भीम.